श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्रीराम जय राम जय जय राम. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी वंदन करून आपल्या हिंदू धर्मामध्ये जे सोळा संस्कार आहेत त्या सोळा संस्काराविषयी मी आपणास या कथेमध्ये माहिती देणार असून मनुष्याच्या जन्मापासून त्यांच्या अंत्येष्टीपर्यंत जे संस्कार असतात, सोळा संस्कार, त्यावर आपण प्रकाश टाकणार असून ते म्हणजे धार्मिक संस्काराची तुलना ही संस्काराशी होऊ शकेल. ज्याप्रमाणे सोन्याच्या खाणीतून बाहेर निघालेले अशुद्ध सोने अग्नीचा संस्कार होताच अधिकाधिक चमकू लागते, त्याप्रमाणे संस्कारांनी जीवन हे उजळून निघते. संस्कार म्हणजे दोष मार्जन होय. वेद, स्मृती, पुराणे इत्यादी परमपवित्र ग्रंथातून मनुष्य जीवनाच्या उपयोगी पडणारे जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जे सोळा संस्कार सांगितलेले आहेत ते म्हणजे नंबर एक, गर्भाधान संस्कार.
गर्भाधानाच्या दिवशी झालेला संस्कार अतिसूक्ष्म स्वरूपात मातेच्या गर्भाशयावर उमटत असतो. समागमाच्या वेळी पती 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 पत्नीच्या मनातील भावनांचा गर्भावर होणारा परिणाम म्हणजेच गर्भाधान. उदाहरणार्थ, हिरण्यकश्यपू राक्षसी वृत्तीचा असूनही नाम उच्चारणामुळे त्यांच्या पदरी नामधारक प्रल्हाद जन्माला आला. काही वेळा आई वडील चांगले असून वेळ न साधल्यामुळे वाईट संतती निर्माण होते. अन्याय तो त्याचा नव्हे वायचाळा, माय बापा वेळा न साधिली. त्या आईवडिलांचा काही दोष नाही, त्यांनी फक्त योग्य वेळ साधलेली नाही. असा हा पहिला म्हणजे गर्भाधान संस्कार. नंबर दोन, पुंसवन. पुंसवन संस्कार. गर्भधारणाच्या गर्भधारणेच्या निश्चित निदानांती दुसऱ्या महिन्यात पुंसवन संस्कार करावा. हा संस्कार गर्भाचे पुल्लिंग ठरण्यास पोषक आहे. याचा विधी वटवृक्षांच्या मुळांचा रस वधूंच्या नाकाच्या डाव्या नाकपुडीत पिळणे, दह्यात दोन उडीद व एक साळ ठेवून पुसवन प्राशन करणे, पाण्याने भरलेले मृतिका पात्र स्त्रीच्या ओटी पोटावर ठेवून सुपर्णो असी हा मंत्र म्हणणे. नंबर तीनचा जो संस्कार आहे सीमंतोन्नयन, सीमंतोन्नयन संस्कार.
सीमंतोन्नयन हा संस्कार गर्भशुद्धीसाठी व गर्भावस्थेतील बालकांच्या सर्व अवयवांची सर्वांगीण वृद्धी होण्यासाठी, वाढ होण्यासाठी पुण्यनक्षत्रात केला जातो. अभिमंत्रित यज्ञप्रसाद, औदुंबर, साळिंदराचा काटा इत्यादी वस्तूंनी पतीकडून पत्नीच्या सीमंताचे म्हणजे भांगाचे होणारे उन्नयन पृथक करणे हा संस्कार चौथ्या किंवा सहाव्या महिन्यामध्ये करतात. नंबर चार नंबरचा जो जातकर्म आहे यास व्यवहारात जातक विधी म्हणतात. हा संस्कार मुलाच्या बाराव्या व मुलीच्या तेराव्या दिवशी करावा. मूल जन्माला आल्यानंतरचा हा पहिला संस्कार होय. नंबर पाचचा जो आहे तो म्हणजे नामकरण. नामकरण अर्थात आपल्याकडे बारसे, मुलांचे नाव सम, मुलींचे नाव विषम अक्षरी असावे. शास्त्रात नामाचे चार प्रकार सांगितले आहेत. देवता संबंधी उदाहरणार्थ रामदास, कृष्णदास, राधिका, शिवानी, रुद्रानी. आणि मासामध्ये म्हणजे महिन्यासंबंधी उदाहरणार्थ चैत्र, वैकुंठ, वैशाख, जनार्दन, ज्येष्ठ उपेंद्र. नंबर चार आषाढ यज्ञपुरुष, श्रावण वासुदेव, भाद्रपद हरी, आश्विन योगीश, कार्तिक पुंडलिकाक्ष, मार्गशीर्ष कृष्ण, पौषमध्ये अनंत आणि माघमध्ये अच्युत, बारा फाल्गुनमध्ये चक्री. याप्रमाणे आपण नाव ठेवायस पाहिजे. ये या नक्षत्रावरून, नक्षत्राच्या चरणावरून आवकहडा चक्रातून घेता येतात. न म्हणजे व्यवहारिक, मुलास अनुरूप नाव ठेवणे.
मुलांचे नाव संतांचे अथवा देवांचे ठेवावे, कारण त्यामुळे आपली वाचा पवित्र होते. परंतु आजकाल संताचे आणि देवाचे नाव ठेवण्यास कोणीही इच्छुक नाही. क्रिकेटपटू किंवा एखाद्या कलाकाराचे नाव ठेवण्यामध्ये आजकालचे लोक पटाईत झालेले आहेत आणि त्यांचेच नाव आपण घेतो. देवांचे, संतांचे नाव घेतले तर आपली वाचा पवित्र होईल आणि आपल्या मुखामध्ये संताचे आणि देवाचे नाव येईल. नंबर सहाचा जो संस्कार आहे तो कर्णवेध. कर्णवेध संस्कार. कर्णवेध हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कर्णवेध म्हणजे कान टोचणे. हा हिंदू धर्मातील मुख्य संस्कार आहे. कान टोचलेली व्यक्ती विंद म्हणून ओळखली जाते. कानाला छिद्र नसेल तर डोक्यात साठून राहिलेले जे कामक्रोध आहेत त्यांचे स्फोट होतात किंवा वैद्यकीय शास्त्राप्रमाणे देहात प्रत्येक अवयवातील सूक्ष्म भागात एखाद्या रोगाचे मूळ असते, त्या भागास छिद्र पडतात, तो रोग नाहीसा होतो. यास ॲक्युपंक्चर असे म्हणतात. म्हणून कर्णवेध हा संस्कार मनुष्यासाठी फार महत्त्वाचा आहे. नंबर सात, निष्क्रमण. बालकास प्रथम घराबाहेर नेणे. सध्याच्या काळामध्ये हा संस्कार लुप्त झालेला आहे. नंबर आठवा जो आपला संस्कार आहे तो अन्नप्राशन. या संस्कारामध्ये बालकाच्या प्रतिनिधीने बालकाच्या जिभेवर मधाच्या बोटाने स्वस्तिकचे चिन्ह काढावे. नंबर नऊ, चुडाकर्म.
बालकाच्या हातात तसेच बालकाच्या कमरेभोवती गोप बांधणे, चुडा भरणे यास चौलकर्म असेही म्हणतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण करदुडा हा असा शब्द वापरतो. नंबर दहा म्हणजे उपनयन संस्कार. उपनयन म्हणजे धार्मिक शिक्षणाकरिता विधिपूर्वक गुरु करणे, हिंदू धर्माची दीक्षा घेणे, व्रत घेणे यास मुंज व्रत संबंध असेही म्हणतात. यात ब्रह्मचारी व्रतांची यास ब्रह्मचारी व्रतांची जी दीक्षा दिली जाते व ब्रह्मचार्यांचे पालन करावे आणि ते कसे करावे याकरिता शास्त्रोद्देश, शास्त्राचा जो बोध आहे तो सांगितलेला आहे. हा सुद्धा संस्कार महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा जो पुढचा संस्कार आहे वेदारंभ. अकराव्या नंबरचा जो संस्कार आहे तो वेदारंभ आहे. वेद्याध्ययन म्हणजे धार्मिक अभ्यास करण्याकरिता गुरुग्रही जाणे. भगवान श्रीकृष्ण हे ज्ञान प्राप्तीकरिता गुरुग्रही गेले होते. विधिपूर्वक ग्रहत्याग करून उपनयनानंतर गुरुकुलामध्ये जाऊन ज्ञानार्जन करणे. हल्लीच्या काळामध्ये पाल्याचे नाव, आपण जे मुलाचे शाळेमध्ये नाव टाकतो तोच हा संस्कार म्हणजे वेदारंभ. बारा नंबरचा जो संस्कार आहे तो केशांत. केशांत नावाचा जो संस्कार आहे विद्याध्ययनाकरिता गुरुग्रही जाताना, ज्ञानग्रहण करण्याकरिता गुरुग्रही जाताना मुंडन करणे.
यास जावळ म्हणतात. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये जावळ काढणे. सध्याच्या काळामध्ये हा संस्कार प्रचलित असून आपणास तो सर्वांना ठाऊक आहे. नंबर तेरावा जो संस्कार आहे समावर्तन. मुलांच्या अगर मुलाच्या, मुलींच्या अगर मुलाच्या विवाहाच्या आधी सोडमुंज केली जाते, यास समावर्तन म्हणतात. आताच्या काळामध्ये मुंजीनंतर लगेच सोडमुंज केली जाते आणि प्रथा आहे तशी. नंबर चौदावा जो आहे तो आपला विवाह संस्कार, लग्न संस्कार. तरुणपणी स्त्री पुरुषांच्या ठिकाणी तरुणपणी स्त्री पुरुषांच्या ठिकाणी काम नावाचा विकार उत्पन्न होतो. त्या काम नावाच्या विकाराच्या शांतीसाठी व सत्प्रजेच्या व सतप्रजेच्या उत्पत्तीसाठी विवाहाची आवश्यकता आहे. विवाह प्रसंगी सात गोष्टींचा विचार करावा असे शास्त्र सांगते. आदो कुलम परीक्षेत तथा विद्या ततो वयः शीलम धनम तथा रूपम देशम पश्चात विवाहेत. याचा जो अर्थ आहे, ज्या सात गोष्टी सांगितलेल्या आहेत, लग्न करताना कुल, विद्या, वय, शील, धन, रूप व देश यांचा विचार करून लग्न करावे, नाहीतर पुढे पश्चातापाशिवाय वाट्यास काहीही येत नाही. नंबर पंधराचा पंधरा क्रमांकाचा जो आपला संस्कार आहे वानप्रस्थ. वानप्रस्थ जो संस्कार आहे शास्त्राप्रमाणे या आपल्या आयुष्याच्या तिसऱ्या टप्प्यात हा संस्कार सांगितलेला आहे. साधनेसाठी, तपासाठी वनामध्ये जाताना आपली जी स्त्री आहे आपली जी पत्नी आहे, धर्मपत्नी आहे, तीस आपल्या पत्नीस पुत्रांच्या स्वाधीन करून किंवा ती जर सात्विक वृत्तीची असेल तर भगवत विभूती समजून, आपली पत्नी सात्विक जर असेल ती तर तीस भगवत विभूती समजून दोघांनीही वनात जाऊन खडतर तपश्चर्याद्वारे खडतर तपश्चर्येद्वारे भगवंताची प्राप्ती करून घेणे. केवळ नेसत्या वस्त्राने अपरिग्रह व्रतीने जावे. सध्या सहासष्ट वर्षावरून ही मर्यादा बावन्न वर्षावर आलेली आहे. बावन्न सध्याच्या काळामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर उद्योग न करता केवळ सर्व वेळ परमार्थाकरिता द्यावा. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आता सोडूनी सर्व काम, तुका म्हणे आता सोडूनी सर्व काम, भजा राम राम रात्रंदिवस. तुका म्हणे आता सर्व सोडूनी काम, भजा राम राम रात्रंदिवस. आणि शेवटचा जो आपला सोळावा संस्कार आहे तो म्हणजे अंत्येष्टी. अंत्येष्टी नावाचा जो सोळावा संस्कार आहे तो संस्कार आपण करू शकत नाहीत. आपल्या पश्चात आपण या जगाला रामराम केल्यानंतर, आपण हे जग सोडल्याच्या नंतर आपले जे कोणी नातेवाईक आहेत ते आपला संस्कार करतात. तो म्हणजे अंत्येष्टी संस्कार. सर्व वर्णाश्रमांना परंतु अवश्य भावी संस्कार म्हणजे हा शेवटचा अंत्येष्टी संस्कार. यात तीन प्रकारचे विधी सांगितलेले आहेत. नंबर एक, जे आपण शवदहन करतो, चित्तेला, प्रेताला जाळतो, त्याचं दहन करतो. दोन नंबरचा अस्थि मेलन आणि तीन नंबरचा रक्षा विसर्जन. सध्या आपण काही मोजकेच संस्कार करतो, इतर संस्कार करत नाहीत. आपल्या हिंदू धर्मातील हे सोळा संस्कार आपणाला प्रत्येकाला माहीत असले पाहिजे. हे संस्कार लुप्त होत चालले असल्यामुळे आपले जीवन हे समाधानी नाही आणि संस्कार माहीत असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये संस्कारामुळे समाधान लागते. संस्कार नसतील तर दुःख भोगावे लागते. म्हणून बाबांनो, हे जे सोळा संस्कार आहेत आपले, ते प्रत्येकाने अवश्य केले पाहिजेत. म्हणून जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती पाहिजे असेल तर हे सोळा संस्कार अवश्य करावे. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम्. एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम्.